नमस्कार. अलीकडच्या काळामध्ये कॅन्सर व्हॅक्सिन फार चर्चेत आहे आणि अलीकडच्या 2 दिवसामध्ये तर कॅन्सर रिव्हर्सल थेरपी हेही चर्चेत आहे. तर नक्की कॅन्सर व्हॅक्सिन म्हणजे काय, ही कॅन्सर रिव्हर्सल थेरपी म्हणजे काय, हे आपण जाणून घेऊया. मुख्यत्वे करून चर्चेत आलं ते रशियन प्रेसिडेंट व्लादिमीर पुतीन यांनी त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की 2025 सुरुवातीला ते पूर्ण देशामध्ये कॅन्सर व्हॅक्सिन मोफत करणार आहेत आणि इथूनच खरी त्या व्हॅक्सिन बद्दल चर्चा घडू लागली. तर हे व्हॅक्सिन म्हणजे नक्की काय ते आपण बघूयात. याच्यामध्ये फार प्रश्न माणसांच्या मनामध्ये आहेत, ही व्हॅक्सिन खरंच किती उपयुक्त आहे का? तर हो, ही उपयुक्त होऊ शकते. ही कॅन्सर आपल्या देशामध्ये कधी येईल तर नक्की सांगू शकत नाही. तर रशियामध्ये जाऊन आपण ही लस विकत घेऊ शकतो का? तर नाही. तर ह्याबद्दल आपण थोडी सविस्तर माहिती जाणून घेऊया. रशियामध्ये गॅमेलिया इन्स्टिट्यूट आहे, जिथे कोविडची आपण स्पुटनिक लस तयार होताना आपण बघितली. ह्याच इन्स्टिट्यूटमध्ये mRNA based vaccine ही अशी कॅन्सरमध्ये ही लस तयार करण्यात आलेली आहे. ही लस सध्या फक्त प्री क्लिनिकल ट्रायल्स मध्ये म्हणजे प्राण्यांमध्ये याची चाचणी, यशस्वी चाचणी करण्यात आली आहे. याच्यामध्ये अजून ह्युमन ट्रायल्स बद्दल काही माहिती सध्या आपल्याकडे उपलब्ध नाहीये. त्याचबरोबर याचा रोबस्ट डाटा जो लागतो आपण ह्युमन ट्रायल्स कंडक्ट केल्यानंतर, तो रोबस्ट डाटाही आपल्याकडे उपलब्ध नाहीये. साधारणतः आपण जर बघितलं तर कॅन्सर व्हॅक्सिन्स दोन प्रकारचे असतात, एक म्हणजे प्रिव्हेंटिव्ह व्हॅक्सिन्स आणि एक म्हणजे ट्रीटमेंट व्हॅक्सिन्स. जे प्रिव्हेंटिव्ह व्हॅक्सिन्स आहेत हे साधारणतः नॉर्मल माणसांमध्ये दिले जातात, जेणेकरून कॅन्सर होत नाही. आपल्याला सांगायचं झालं तर कॅन्सरमध्ये सध्या अवेलेबल असताना फक्त HPV vaccine म्हणजे ह्युमन पॅपिलोमा बेस्ड व्हायरस आपल्या याच्यावरती जी व्हॅक्सिन आहे ती आपण सर्व्हायकल कॅन्सरमध्ये वापरतो. म्हणजे आपल्या देशामध्ये आपण जर बघितलं तर सर्व्हेरिक्स म्हणा किंवा गार्डासिल किंवा सिरम इन्स्टिट्यूटची जी लसीकरण आपण मुलींमध्ये करतो, जेणेकरून आपल्याला गर्भाशय मुखाचा कॅन्सर होत नाही, असं हे लसीकरण ज्याला आपण प्रिव्हेन्शन साठी वाचणं हे लसीकरण असतं, हे प्रिव्हेंटिव्ह व्हॅक्सिन्स म्हणतो. पण हे जे लसीकरण जे आपण रशिया आता सांगताय त्याच्यामध्ये ही ट्रीटमेंट व्हॅक्सिन आहे, म्हणजे ज्या लोकांना कॅन्सर झालाय अशा लोकांमध्ये हे व्हॅक्सिन्स इंट्रोड्यूस केलं जाणार आहे. तर आता ही व्हॅक्सिन कसे काम करते, म्हणजे how does this cancer vaccine works? mRNA based vaccine आहे. तर कॅन्सर पेशंट मधून ट्युमर स्पेसिफिक अँटीजन काढला जातो आणि मग ह्या अँटीजनला एन्कोड करून, mRNA ला एन्कोड करून असं व्हॅक्सिन तयार केलं जातं आणि मग ते व्हॅक्सिन त्या कॅन्सर रुग्णामध्ये इंजेक्ट केलं जातं, जेणेकरून अँटीबॉडी प्रोडक्शन होतं, हे प्रोटीन प्रोडक्शन होतं आणि मग इम्युन सिस्टीम म्हणजे जी प्रतिकार शक्ती क्रिएशन म्हणजे क्रियाशील करण्यासाठी जी इम्युन सिस्टीम असते ती ऍक्टिव्हेट केली जाते, जेणेकरून कॅन्सरच्या पेशींचा नायनाट केला जातो. थोडक्यात काय तर mRNA based म्हणजे मेसेंजर RNAच्या मदत घेऊन हे एन्कोड करून ही अशी मेकॅनिझम आहे, जेणेकरून आपण त्या रुग्णांमध्ये प्रतिकार शक्ती निर्माण करून त्या कॅन्सरच्या पेशींविरुद्ध हल्ला चढवितो. ह्या रशियन व्हॅक्सिन्स मध्ये काही स्पेशल टेक्नॉलॉजी वापरण्यात येत आहे. म्हणजे याच्यामध्ये त्यांनी जे सांगितलंय की ही AI based म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड टेक्नॉलॉजी वापरून अशा प्रकारच्या लसी ह्या काही तासांमध्ये तयार करून आपण त्या रुग्णांमध्ये इंजेक्ट करू शकतो. म्हणजे this will be AI based आणि विदिन फ्यू आवर्स अशी लस तयार करून आपण रुग्णांमध्ये त्याचा वापर करू शकतो. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे हे पर्सनलाइज वॅक्सिन आहे. म्हणजे असं फिक्स्ड वॅक्सिन प्रत्येक त्या आजारामध्ये वापरलं जात नाही, कारण प्रत्येक पेशंट आणि आजाराच्या स्पेसिफिक असं अँटीजन एक्स्ट्रॅक्ट करून त्याला एन्कोड करून त्या रुग्णांमध्ये इंजेक्ट केलं जातं. म्हणजे पर्सनलाइज वॅक्सिन आहे, हे फार महत्वाचं आहे. अशी टेक्नॉलॉजी आजवर कोणीही यूज केली नाही असा दावा त्या गॅमेलिया इन्स्टिट्यूटने केलेला आहे. तर अशा प्रकारच्या काही वॅक्सिन्स अजूनही इतर ठिकाणी डेव्हलप होत आहेत. उदाहरणार्थ आपण जर बघितलं तर युरोपियन कंट्रीमध्ये BNT 116 असं वॅक्सिन आहे, जे फुफ्फुसाच्या कर्करोगामध्ये, खास करून ज्यांच्यामध्ये फुफ्फुसाचा कर्करोग शरीरात इतरत्र पसरला आहे, म्हणजे मेटास्टॅटिक लंग कॅन्सर आहे, खास करून non small cell lung carcinoma, याच्यामध्ये असं BNT 116 vaccine वापरून आपण तसं हे फिक्स वॅक्सिन आहे. त्याच्यामध्ये आपण जर असे ट्रायल्स कंडक्ट केले जात आहे, जवळ 7 कंट्रीजमध्ये म्हणजे 7 देशांमध्ये 34 सेंटरमध्ये अशी ट्रायल कंडक्ट करण्यात येत आहे आणि यशस्वी चाचण्या याच्या करून आपण लंग कॅन्सरवरती मात करू शकतो अशा ट्रायल्समध्ये सिद्ध झालं आहे. त्याचप्रमाणे अमेरिकन सबकॉन्टिनेंटमध्ये ग्लायोब्लास्टोमा म्हणजे ब्रेन ट्युमर्सवरती सुद्धा असे वॅक्सिन डेव्हलप करण्यात येत आहे. पण अशा ट्रायल्स कंडक्ट करून आपल्याला याची किती उपयुक्तता आहे ह्युमन ट्रायल्सद्वारेच आपल्याला सिद्ध होईल आणि रोबस्ट डाटा आल्यावरतीच असं जनरल प्रॅक्टिसमध्ये हे वॅक्सिनचा उपयोग करण्यात येतो. ही वॅक्सिन भारतात यायला फार वेळ लागेल. आपण रशिया जाऊन विकत घेऊ शकतो का? तर मला वाटत नाही ही लस सध्या विकत रशियामध्ये मिळेल. फार तर फार त्यांनी जर परवानगी दिली तर ह्युमन ट्रायल्समध्ये आपण स्वतःला एनरोल करून त्याची नोंदणी करून जर शक्य असेल तर तसे म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करता येईल. अन्यथा याला वॅक्सिन्स आपल्या देशामध्ये यायला वेळ लागेल. पण जर एकदा मार्केटमध्ये अशा वॅक्सिन्स आल्या तर आपल्या देशामध्ये सिरम इन्स्टिट्यूट सारख्या मोठ्या संस्था आहेत, जेणेकरून अशाच काही वॅक्सिन्स आपल्या देशामध्ये सुद्धा उपलब्ध होतील, या बाबतीत आशावादी नक्कीच राहू शकतो.